लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
सहशिक्षिका शामल सोदले यांच्या वाढदिवसानिमित्त विद्यार्थ्यांना सायकल वाटप. विद्यार्थ्यांना टाटा व हिरो सायकलचे करण्यात आले वाटप. चाकूर तालुक्यातील बनसावरगाव येथील जिल्हा परिषद शाळेत पालक मेळावा घेण्यात आला. यावेळी पालक मेळाव्याची सुरुवात करताना सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेचं पूजन व पुष्पहार अर्पण करून पालक मेळाव्याला सुरुवात करण्यात आली. या पालक मेळाव्यात बनसावरगाव जिल्हा परिषद शाळेच्या आदर्श सहशिक्षिका श्रीमती शामल सोदले घंटेवाड यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून सोदले मॅडम यांनी आपला वाढदिवस आदर्शवत साजरा करत आपल्या शाळेतील विद्यार्थ्यांना इयत्ता पाचवी झाल्यानंतर सहावी व पुढील शिक्षणासाठी 2 ते 3 किलोमीटर चालत शाळेला जावं लागत होतं. ही बाब लक्षात घेऊन यासाठी विद्यार्थ्यांना टाटा व हिरो सायकलचे वाटप करण्यात आले. यावेळी जन्मदिनानिमित्त शाळेतील विद्यार्थ्यांना पुलाव व मिठाई देत विद्यार्थ्यांसोबत वाढदिवस साजरा करण्यात आला. यावेळी घंटेवाड पती पत्नी व कुटुंब सामाजिक कार्यात अग्रेसर असून घंटेवाड पती पत्नी आपल्या विद्यार्थ्यांना आपलंसं समजून गेल्या कित्येक वर्षापासून शिक्षण शिकवत असून या दाम्पत्यांनी अनेक विद्यार्थी घडवण्याचं काम केलंय. या सामाजिक बांधिलकीतून शामल सोदले मॅडम यांनी आपल्या वाढदिवसानिमित्त गरजू विद्यार्थ्यांना सायकल भेट दिल्याने विद्यार्थ्यात आनंदाचं वातावरण पाहायला मिळालं. यावेळी अजित घंटेवाड यांनी प्रसार माध्यमांशी बोलताना सांगितलं की, माझ्या आई-बाबांच्या वाढदिवसानिमित्त आम्ही पुढील काळातही असंच विद्यार्थ्यांसाठी उपक्रम राबवणार असल्याचे सांगितले. यावेळी महेश बनसोडे, अजय धनेश्वर, तुळशीदास माने, जनार्दन कांबळे, रामेश्वर घंटेवाड, अजय नाचारे, भालके sir, Ajit Ghantewad, Deshmukh sir, Mane sir, Gokul Jadhav, sarpanch Ushatai Kamble, Nagnath Shindale, Govind Bodke, मुख्याध्यापक घंटेवार सर, सुनील भुजबळ, नंदकिशोर सुडे, दीपक तोलसुरे, संतोष घंटेवाडसह शाळेतील विद्यार्थी, पालक व बनसावरगाव गावातील ग्रामस्थ उपस्थित होते. रिपब्लिकन वार्तासाठी औसा प्रतिनिधी जीवन जाधव, लातूर.